नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. गेल्या वर्षी टोमॅटोचे दर गगनाला भिडल्याने लागवडीची लगबग. माळशेज परिसरात टोमॅटोला उच्चांकी दर. क प्रत हवी, आधी पैसे द्या, शेतकऱ्यांच्या अर्जाला केराची टोपली. भूमी अभिलेख कार्यालयातील प्रकार, शेतकऱ्यांकडून होतोय आरोप. हे तर शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाला ठेच पोचवण्याचे काम. खते बियाणे महागले, शेतमालाचे भाव मात्र जैसे थे. 10 वर्षात खतांचे दर चौपट तर मजुरीतही तिपटीने वाढ. दूध दर वाढीची शक्यता. उन्हाळा दूध संकलन घटल्याने अनुकूल स्थिती शक्य. दूध भुकटी व लोण्याचे दर अपेक्षितरित्या वाढलेले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या दूध खरेदी दरात निश्चिती किती व केव्हा वाढेल याचा अंदाज बांधता येत नाही. मिरची तिखटच पण किमतीत गोड. लाल मिरची झाली स्वस्त, आता तिखट होईल मस्त. 2 महिन्यात भाव आणखीन उतरले. वार्षिक मिरची खरेदी करणाऱ्यांना फायदा. 2000 बैलजोड्या विक्रीला. राजुरा बाजारातील स्थिती. चारा पाण्याचा प्रश्न गंभीर, जितारब सांभाळणे कठीण. लग्नाला यायचा मात्र पत्रिका व्हॉट्सअप फेसबुकवरूनच. वधूवरांकडील मंडळींकडून सोशल मीडियाचा वापर. डिजिटलमुळे आणखीन फायदे. आडगाव शिवारात अवकाळीने हळद भिजवली, पुन्हा शेतकऱ्यांवर आले संकट. शेतात काढून ठेवलेली हळद वाचवताना शेतकऱ्यांची उडाली तारंबळ. अवकाळीने उन्हाळी पिकांसह फळबागांचे देखील नुकसान. उन्हाळा सणांमुळे साखर दरामध्ये क्विंटलला 100 रुपयांपर्यंत वाढ. शीतपेय, आईस्क्रीम, मिठाई उद्योगातून मागणी वाढल्याचा सकारात्मक परिणाम. परभणी जिल्ह्यात कापूस दरात घट. सेलू बाजार समितीत 5900 ते 7675 रुपये दर. सूक्ष्मचे 200 कोटींचे अनुदान रखडले. खानदेशातील स्थिती. कृषी विभाग निवडणुकीतील व्यस्त तर शेतकरी मारताय चकरा. निवडणूक कामाचा अडथळा. सोने महागले पण पांढऱ्या सोन्याचा दर 7,500च्या आतच. कापसाचे भाव 7,500वर तर सोन्याला 10 पटीने अधिक दर. नैसर्गिक आपत्तीमुळे उत्पादन घटले. शेतीपंपाच्या केबल चोरीच्या घटनांमध्ये वाढ. बुरट्या चोरीमुळे शेतकरी त्रस्त तर 30,000 रुपयांचे शेतकऱ्यांचे नुकसान. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.